कर्मणी प्रयोगाच्या संदर्भात पुढील विधाने वाचा व अचूक विधानाचे पर्याय निवडा. बघा, कर्मणी प्रयोगाबद्दलची वाक्य आहेत. कर्मणी प्रयोगामध्ये कर्म प्रथमांत असते, अगदी बरोबर आहे. ठीक आहे. कर्मणी प्रयोगाचं वाक्य जे आहे ते सकर्मकच असते, म्हणजे वाक्यामध्ये कर्म असतेच आणि ते प्रथमा विभक्तीतच असते. कर्मणी प्रयोगामध्ये कर्म इतर कोणत्याही विभक्तीत नसते, प्रथमा विभक्तीतच असते. कर्मणी प्रयोगात कर्ता प्रथमांत कधीच नसतो, हे सुद्धा अगदी बरोबर आहे. कारण कर्ता प्रथमा विभक्तीत असणे हे केवळ कर्तरी प्रयोगाचं लक्षण आहे. फक्त फक्त कर्तरी प्रयोगातच कर्ता प्रथमांत असतो. कर्मणी प्रयोगातही कर्ता प्रथमांत नसतो आणि भावे प्रयोगातही कर्ता प्रथमांत नसतो. मग कर्मणी प्रयोगात कर्ता प्रथमांत कधीच नसतो, अगदी बरोबर आहे. मग कसा असतो? तर कर्मणी प्रयोगामध्ये कर्ता हा तृतीया विभक्तीत, सविकरणी तृतीया विभक्तीत, चतुर्थी विभक्तीत, षष्ठी विभक्तीत किंवा शब्दयोगी अव्ययांत असतो. ओके, मग हे विधान बरोबर आहे. तिने गाणे म्हटले हे कर्मणी प्रयोगाचे उदाहरण आहे, अगदी बरोबर आहे. कारण बघा, म्हणणारी ती कर्ता, कर्ता तृतीया विभक्तीत आहे, त्यामुळे कर्तरीचा विषय संपला. कारण कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता प्रथमा विभक्तीत असतो, इथे तृतीय विभक्तीत आहे. गाणे हे कर्म आहे आणि गाणे हे कर्म इथे प्रथमा विभक्तीत आहे, कारण त्याला कुठलाही प्रत्यय लागलेला नाही. मग कर्म प्रथमा विभक्तीत आहे याचा अर्थ भावे प्रयोग होणार नाही, कारण भावे प्रयोगामध्ये जर वाक्यात कर्म असलं तर ते द्वितीया विभक्तीतच असते. मग कर्त्याला प्रत्यय आहे म्हणून कर्तरी नाही, कर्माला प्रत्यय नाही म्हणून भावे नाही, आणि म्हणून हा कर्मणी प्रयोग आहे. म्हणजे हे तीनही वाक्य जी आहेत, तीनही विधानं जी आहेत ही अगदी ठीक आहे अचूक आहेत आणि म्हणून ए, बी आणि सी बरोबर हे आपलं उत्तर येईल. Okay, yes.